Kala Darpan News.
मराठी चित्रपट खाकी लय भारी अभिनेत्री भक्ती परदेशी यांच्या हस्ते मुहूर्त नारळ वाढवून संपन्न. दिग्दर्शक पांडुरंग गोरे उर्फ टायगर पांडे यांचा आगामी खाकी लय भारी या मराठी चित्रपटाचे शूटिंग प्रारंभ पुणे येथील प्रसिद्ध सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांच्या हस्ते नारळ वाढवून संपन्न करण्यात आले व चित्रीकरण करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. नागेश फिल्म्स प्रोडक्शन प्रस्तुत खाकी लय भारी या मराठी चित्रपटाचे मुहूर्त करण्यासाठी पैठण नगरीमध्ये सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांच्या हस्ते चित्रपटाची शूटिंग करण्यास प्रारंभ झाला आहे. या प्रसंगी सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांनी सांगितले आहे की मला प्रथमच मराठी चित्रपटाच्या उद्घाटनासाठी बोलवण्यात आलेला आहे. हा आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आणि महत्त्वाचा आहे. पंधरा ऑगस्ट या रोजी मी प्रथमच एका मराठी चित्रपटाच्या उद्घाटनासाठी सेलिब्रिटी स्टार म्हणून हजर होते आणि मला मुहूर्तासाठी उशीर झाला, परंतु सर्वांनी माझ्यासाठी वेट केला आहे. हॉलच्या बाहेर भरपूर गर्दी होती. यावरून माझ्या लक्षात आलं आहे की माझा चाहता वर्ग वाढत आहे, माझे फॅन फॉलोअर्स वाढत आहेत. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी फुलाचा गुच्छ देऊन मला welcome केले. नागेश फिल्म प्रोडक्शनने संपूर्ण टीमने नागरी सत्कार करून हे सारे माझ्यासाठी कौतुकास्पद, एखाद्या सेलिब्रिटीच्या स्वप्नात घडल्यासारखे असल्यामुळे मी भारावून गेले आहे व दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचे आभार मानले आहे. चित्रपटाची टीम आणि कलाकारांचे नियोजन खूप छान. चित्रपटचे दिग्दर्शक असलेले पांडुरंग गोरे उर्फ टायगर पांडे हे मराठी चित्रपट घेऊन येत आहे आणि या चित्रपटामध्ये मी मुख्य लीड हिरोईन करते आहे. या मराठी चित्रपटाच्या उद्घाटनाप्रसंगी पत्रकार संजय लहासे यांचा सत्कार करण्यात आला आहे आणि त्यांच्या हस्ते चित्रपटाचा फ्लॅप देण्यात आलेला आहे. या चित्रपटाच्या शुभप्रसंगी दिग्दर्शक पांडुरंग गोरे, संजय लहाशे, विष्णू पातकळ, पत्रकार राम दुधभाते सर यांची भाषणे झाली. या कार्यक्रमाचे प्रसंगी डीओपी नागेश गोरे, दिग्दर्शक पांडुरंग गोरे, पंकज कांबळे सर, अभिनेता रविशा तेलधुने सर, अभिनेता बाबासाहेब बत्तीशे, विकी गायकवाड, सूरज जाधव, कांचन शिरबे, उज्ज्वला रोडगे मॅडम, पत्रकार राम दुधभाते, पत्रकार कवी सरकार इंगळी, मदन गायकवाड, संकेत सकट, सलीम सौदागर, सोमनाथ कणसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यांनी प्रमुख उपस्थिती आणि मान्यवरांचे आभार मानलेले आहे. शेवगाव प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.